मनोजदादा जरांगे यांच्या आमरण उपोषणासाठी आज लाडगाव येथील सर्व समाज बांधवांनी, सर्व समाजाच्या घटकांनी आज भाकरीची व्यवस्था केलेली आहे. दोन गाड्या वैजापूर तालुक्यातून म्हणजे लाडगाव या गावातून आज प्राथमिक स्वरूपात या जात आहे आणि आपल्या बांधवांना जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून लाडगाव ही भूमी अशी राहिलेली आहे. पाटपाणी संघर्ष समिती असेल, आंदोलन असेल निजामाच्या काळातलं, इथे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी आहे. या माध्यमातून चळवळीत सगळ्यात महत्त्वाचं गाव म्हणजे लाडगाव आहे आणि या माध्यमातून मनोजदादा जरांगेचं जे उपोषण सुरू आहे, ज्या बांधवांना जेवणाची अडचण येत आहे, पिण्याच्या पाण्याची अडचण येत आहे, त्या माध्यमातून या वाई लाडगाव गावातील तरुणांनी व सर्व समाज बांधवांनी दोन गाड्या भर भाकरी, पिठलं, चटणी, लोणचं हे या आज उपोषणस्थळी जात असून त्यांना आज हा जो वैजापूर तालुक्यात हा मेसेज जात आहे का या गावातून, लाडगाव गावातून जसं प्राथमिक स्वरूपात हा जो लढ्यासाठी भाजी, भाकरी, पोळी जे असेल ते जेवणाचे साधन आपण देत आहोत व प्रत्येक तालुक्यातील गावातील हा बांधवांनी असा उपक्रम राहावा ही विनंती करतो. मनोज दादांच्या लढ्याला साथ देऊन आपण आज या गावकऱ्यांनी सर्वात मोठा उपक्रम उपक्रम आणि येणाऱ्या काळात मग आपलं आरक्षणाचा जो लढा आहे, आता जवळपास मंत्री महोदय तयार झालेले आणि आरक्षण मिळाल्याशिवाय मनोज दादा येणार नाही. त्यांनी सांगितलं का माझे गोळ्या घाला पण मला आरक्षण द्या माझ्या समाजाला. या माध्यमातून मनोज दादांनी हा लढा उभा केला, त्याला आपल्या गावकऱ्यांनी साथ दिली. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे सरकार हमसे डरती है, सरकार हमको डरती है.
पुलिस को आगे करती है. पुलिस को आगे करती है. पुलिस को आगे करती है.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवराय.